कधी विचार केलाय का की आपला जो मेंदू आहे तो काही दगडात कोरलेली मूर्ती नाहीये, तो आयुष्यभर स्वतःला बदलू शकतो. कमाल आहे ना ही कल्पना? याच अद्भुत शक्तीला म्हणतात न्यूरोप्लास्टिसिटी. आणि आज आपण याच शक्तीबद्दल, म्हणजे आपला मेंदू स्वतःला कसा बदलतो हेच जाणून घेणार आहोत. आता हा प्रश्न ऐकून थोडं विचित्र वाटेल, बरोबर? की मेंदूच्या अर्ध्या पेशी नसताना सामान्य जीवन कसं शक्य आहे? पण हाच प्रश्न आपल्याला एका अशा अविश्वसनीय सत्यकथेकडे घेऊन जातो जी आपल्या मेंदूच्या क्षमतेबद्दलची आपली सगळी कल्पनाच बदलून टाकेल. हे खरंच आहे आणि हे ऐकून धक्काच बसतो. चीनमधली ही गोष्ट आहे. विचार करा, सेरिबेलम म्हणजे मेंदूचा असा भाग जिथे आपल्या तब्बल पन्नास टक्के म्हणजे अर्धे न्यूरॉन्स असतात, जो आपल्या शरीराचा तोल सांभाळतो, तो भागच त्या स्त्रीच्या मेंदूत जन्मापासून नव्हता. तरीही काही किरकोळ तक्रारी सोडल्या तर ती एक अगदी सामान्य आयुष्य जगत होती. मग हे झालं कसं शक्य? आणि याचं उत्तर आहे न्यूरोप्लास्टिसिटी. ही मेंदूची एक अशी विलक्षण क्षमता आहे ज्यामुळे तो गरजेनुसार स्वतःची रचना बदलू शकतो, नवी कनेक्शन्स तयार करू शकतो. त्या स्त्रीच्या बाबतीत काय झालं असेल? तर तिच्या मेंदूच्या दुसऱ्या भागाने सेरिबेलमचं काम स्वतःकडे घेतलं. जणू काही एका सहकार्याने दुसऱ्याची जबाबदारी उचलली. तर मग हे सगळं नक्की घडतं कसं? या बदलामागचं विज्ञान काय आहे? आपला मेंदू स्वतःला जुळवून घेतो म्हणजे नेमकं काय करतो? चला जरा खोलात जाऊन पाहूया. मेंदूतले हे बदल प्रामुख्याने तीन टप्प्यांमध्ये होतात. पहिला आहे रासायनिक बदल, जो अगदी झटपट होतो. दुसरा आहे संरचनात्मक बदल, म्हणजे मेंदूच्या रचनेतच बदल होतो. आणि तिसरा कार्यात्मक बदल, जिथे मेंदूचे वेगवेगळे भाग एकमेकांची कामं करायला शिकतात. बरं, पहिला टप्पा बघूया, रासायनिक बदल. जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकायला लागतो ना, तेव्हा सगळ्यात आधी हाच बदल होतो. मेंदूतल्या न्यूरॉन्समध्ये रासायनिक संदेशवहन एकदम वाढतं. त्यामुळे काय होतं, आपल्याला लगेच वाटतं की अरे वा, आपल्याला हे जमतंय. पण हा बदल ना थोडा तात्पुरता असतो. म्हणूनच बघा, एखादी गोष्ट एका दिवसाच्या सरावानंतर जमल्यासारखी वाटते, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा करताना अवघड जाते, कारण तो फक्त केमिकल बदल असतो. मग खरा आणि कायमचा बदल कसा होतो? त्यासाठी आपल्याला पुढच्या टप्प्यावर जावं लागतं. आंद्रे वर्म्युलन यांनी टेडेक्समध्ये खूप छान सांगितलंय. ते म्हणतात, तुम्हाला तुमच्या मेंदूच्या पांढऱ्या आणि राखाडी भागांमध्ये अक्षरशः एक नवीन मार्ग, एक नवीन रस्ता कोरावा लागतो. आणि हाच आहे संरचनात्मक बदल. म्हणजे काय, तर सरावाने मेंदू त्या न्यूरॉन्समध्ये फक्त रासायनिक संदेश नाही पाठवत, तर अक्षरशः नवीन आणि पक्के रस्ते म्हणजे भौतिक जोडण्या तयार करतो. याला वेळ नक्कीच लागतो, पण हे बदल कायमचे टिकतात. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे लंडनचे टॅक्सी ड्रायव्हर्स. त्यांना लंडन शहराचे सगळे रस्ते पाठ करावे लागतात. अभ्यासात असं दिसलंय की त्यांच्या मेंदूचा जो भाग नकाशे आणि आठवणी सांभाळतो, म्हणजे हिप्पोकॅम्पस, तो इतरांपेक्षा मोठा असतो, कारण सततच्या सरावाने त्यांच्या मेंदूची रचनाच बदलली.
आणि आता येतो बदलाचा सर्वात शक्तिशाली प्रकार, कार्यात्मक बदल. ह्यात तर मेंदूचा एक अख्खा भाग दुसऱ्या भागाची जबाबदारीच खांद्यावर घेतो. आठवतंय, आपण सुरुवातीला त्या चिनी स्त्रीबद्दल बोललो होतो? तिच्या बाबतीत अगदी हेच झालं होतं. तिचा सेरिबेलम जन्मापासून नव्हता, म्हणून तिच्या मेंदूच्या दुसऱ्या भागाने, सेरिब्रल कॉर्टेक्सने त्याचं काम करायला सुरुवात केली. ही मेंदूच्या जुळवून घेण्याच्या क्षमतेची एक खरंच अविश्वसनीय पातळी आहे. मेंदूची ही जी अविश्वसनीय क्षमता आहे, ती आता स्ट्रोकच्या रुग्णांसाठी एक आशेचा नवा किरण घेऊन आली आहे. स्ट्रोकची समस्या किती मोठी आहे याचा अंदाज यावरून लावता येईल. जगभरात होणाऱ्या मृत्यूंमागे जे दुसरं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे स्ट्रोक. म्हणूनच यावरच्या उपचारांमध्ये काहीतरी क्रांतिकारक बदल होणं खूप गरजेचं आहे. आणि इथेच उपचारांच्या पद्धतीत एक खूप मोठा बदल झालाय. पारंपरिक उपचार काय करायचे? ते फक्त कमजोरीसोबत कसं जगायचं हे शिकवायचे, म्हणजे एक प्रकारची भरपाई किंवा जुगाड. पण न्यूरोप्लास्टिसिटीवर आधारित उपचार पद्धती हे नाही करत. ती थेट मेंदूलाच दुरुस्त करण्यावर लक्ष केंद्रित करते. म्हणजे गमावलेली क्षमता परत मिळवण्यासाठी मेंदूलाच रिवायर करायचं. हा खरंच एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे.
तर मग मेंदूची ही शक्ती वापरण्यासाठी नेमकी कोणती साधनं किंवा उपचार पद्धती आहेत? चला, यातल्या काही प्रभावी पद्धतींबद्दल जाणून घेऊया. यातली एक पद्धत आहे सी I am T. ही खरंच खूप हुशारीने तयार केलेली थेरपी आहे. यात काय करतात, तर रुग्णाचा जो चांगला सशक्त अवयव आहे, समजा हात, त्याला काही काळासाठी बांधून ठेवतात. मग काय होतं, रुग्णाला त्याचा जो कमजोर, स्ट्रोकने प्रभावित झालेला हात आहे तो वापरण्याशिवाय पर्यायच उरत नाही. असं वारंवार केल्याने मेंदूला त्या कमजोर भागासाठी नवीन मार्ग तयार करण्याची एक सक्तीची प्रेरणा मिळते.
ही सी I am टीची प्रक्रियासुद्धा तीन टप्प्यांमध्ये होते. पहिल्या टप्प्यात म्हणजे शेपिंगमध्ये अगदी सोप्या कामांपासून सुरुवात करून हळूहळू त्या कामाची काठिण्य पातळी वाढवतात. मग येतो टास्क प्रॅक्टिसचा टप्पा. यात एकाच कामाची खूप वेळा पुनरावृत्ती केली जाते, जेणेकरून मेंदूतले ते नवीन मार्ग अगदी पक्के होतील. आणि सगळ्यात शेवटी ट्रान्सफर पॅकेज, जे हे बघतं की क्लिनिकमध्ये झालेली सुधारणा रुग्णाला त्याच्या रोजच्या आयुष्यातही वापरता यावी. आता आणखी एक आधुनिक तंत्रज्ञान आहे ज्याला म्हणतात टी एम एस. यात कोणतीही शस्त्रक्रिया किंवा काही कापण्याची गरज नसते. चुंबकीय लहरी वापरून मेंदूच्या अगदी विशिष्ट भागांना बाहेरून उत्तेजित केलं जातं. यामुळे काय होतं की तिथल्या चेतापेशी जास्त सक्रिय होतात आणि नवीन जोडण्या तयार होण्याची प्रक्रिया खूप वेगाने होते. हो, आणि फक्त टी एम एस नाही तर इतरही अनेक प्रभावी पद्धती आहेत, जसं की एरोबिक व्यायाम. व्यायामामुळे बी डी एन एफ नावाचं एक रसायन वाढतं, जे मेंदूच्या वाढीसाठी अक्षरशः खतासारखं काम करतं. मग B D N F therapy आहे, फंक्शनल इलेक्ट्रिकल स्टिम्युलेशन आहे, ज्यामध्ये थेट चेतापेशींना उत्तेजित करून बदलांना आणखी गती दिली जाते.
पण एक मिनिट, हे सगळं ज्ञान फक्त रुग्णांसाठीच आहे का? अजिबात नाही. न्यूरोप्लास्टिसिटीचा हा जो सिद्धांत आहे तो आपल्या प्रत्येकाला, अगदी प्रत्येकाला लागू होतो. चला तर मग पाहूया की आपल्या रोजच्या कृती आणि विचारांनी आपण आपला मेंदू कसा घडवू शकतो. आणि हा मुद्दा कदाचित सगळ्यात महत्त्वाचा आहे. मेंदूला बदलणारी सर्वात शक्तिशाली गोष्ट कोणती असेल तर ती आहे आपलं वर्तन, आपली कृती. आपण काय करतो, कसं करतो आणि किती सातत्याने करतो यावरच मेंदूतले सगळे बदल अवलंबून असतात. अनेकदा एक गैरसमज होतो की फक्त पॉझिटिव्ह विचार करून, सकारात्मक विचार करून आपण मेंदूला बदलू शकतो, पण हे अर्धसत्य आहे. सकारात्मक विचार बदलाची सुरुवात नक्कीच करू शकतात, ते तो पहिला रासायनिक बदल घडवतात. पण खरा, पक्का आणि कायमस्वरूपी म्हणजे संरचनात्मक बदल घडवण्यासाठी जाणीवपूर्वक आणि सातत्यपूर्ण कृती करण्याला दुसरा पर्याय नाही. मग हे आपल्या आयुष्यात कसं वापरायचं? अगदी सोपं आहे. पहिली पायरी, आपल्याला कोणती सवय बदलायची आहे ते ओळखा. दुसरी पायरी, सतत समस्येचा विचार करण्याऐवजी उपायांवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घ्या. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, त्या नवीन गोष्टीला दृढ करा. तिच्याबद्दल बोला, तिची कल्पना करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती कृतीत आणा. पुन्हा, पुन्हा आणि पुन्हा. याच पुनरावृत्तीमुळे मेंदूत तो नवीन पक्का रस्ता तयार होतो. तर शेवटी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट हीच आहे की आपण सगळेच आपल्या मेंदूचे शिल्पकार आहोत. आपल्या सवयी, आपले विचार आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या कृती, या सगळ्या गोष्टी मिळून आपल्या मेंदूची रचना घडवत असतात, रोजच्या रोज. त्यामुळे प्रश्न फक्त एकच उरतो, या शक्तीचा वापर करून आपण स्वतःसाठी काय घडवणार आहोत?